एक म्हस म्हस आपल्या घरी विकत घेऊन आणली. दुसऱ्या दिवशी त्या म्हशीचे आंघोळ वगैरे घालून सन्यानी पाण्याने स्वच्छ करून सन्यानी त्या म्हशीले दुःख होते आणि ते बाबाकडे गेले. नंतर त्या म्हशीचे छालटे निघले होते, काही त्याच्यातून पस वाहत होता. ते बाबाने सांगितले आणि बाबाने रक्षा, भगवंताची रक्षा आणि तेल हे ज्या जखमाला लावा असे त्या बाजीराव माटेने सांगितले. नंतर बाजीराव माटेने तसंच केलं आणि ते रक्षा आणि तेल त्या जखमेला लावला आणि ते जखमा दुरुस्त झाल्या.
त्या त्या फोटोवरून व्हिडिओ घेशील ना, फोटोवरून घेत नाही तुले घेता येते का?
नंतर धुण्यासाठी त्या म्हशीच्या दूध काढण्यासाठी बाजीराव माटे गेले तेव्हा त्या म्हशीतून फक्त दोनच दूध लिटर दिला.
ते पूर्ण बाबाच्या फोटोचा व्हिडिओ घेशील ना, त्याच्या घेशील, पूरा पब्लिकच्या घेशील ना, माझ्याकडे आणशील.
नंतर बाबाकडे गेला आणि बाबाले हे सांगितलं की तुम्ही, बाबाने सांगितलं का तुम्ही बाबा या म्हशीतून आपल्याला दोनच लिटर दूध दिला.
इकडून इकडून जा, इकडून बरोबर जा.
त्या बाबाने तू घाबरू नको. तेव्हा त्याला धीर दिला बाबांनी बाजीराव माटेला आणि त्यांना म्हशी धुण्या धुण्यात तू जा आणि सायंकाळी ते म्हस धो. नंतर त्यांनी दूध काढण्यासाठी गेला. म्हशीने दूध सात ते आठ लिटर म्हशीला दूध दिला. नंतर बाबांनी दुसऱ्या दिवशी जाऊन बाबाकडे गेले आणि बाबाला विनवणी केली का तुम्ही आमच्या घरी दूध पिण्यासाठी या. बाबाने होकार दिला आणि पाच सहा सेवक घेऊन सन्यानी शांतीनगरला गेले आणि सायंकाळची वेळ होती, त्या पिरियडमध्ये कोजागिरीचाच दिवस होता तो. त्यावेळेस बाबांनी त्या बाजीराव माटेने म्हशीचा दूध काढून सन्यानी खोवा केला आणि पाचही सेवकाला बसले. बाबांनी बाबांनी सांगितलं का जसे आपण हा जो कोजागिरी निमित्त आपण हा दूध पित आहोत तर हा कोजागिरी निमित्त म्हणजे एका सेवकाने बाबाला विचारले का तुम्ही बाबा आपण जर हा
तू बाबाच्या तर फोटो घे, फोटो ते त्यांचा व्हिडिओ नाही आला, त्यांचा व्हिडिओ त्यातला कोणता व्हिडिओ आला जे घे, चल
माझे व्हिडिओ बनव का फोटो?
कोजागिरी आपण आपल्या सेवकामध्ये केला तर
व्हिडिओ घे, आत
व्हिडिओ केलो.
चालेल का?
जा घे,
हा.
बाबांनी तो होकार दिला.
आता घे ना.
तेव्हापासून हा आपला सण म्हणजे कोजागिरी आपल्याला सेवकामध्ये करता येते. तेव्हा बाबांनी पाचही सेवका मिळून ते दूध वाटप केलं आणि बाजीराव माटेला सांगितलं का तुम्ही या म्हशीच्या दूध काढा आणि चांगले तुम्ही दिल्लीला जो पैसे भेटीन ते तुम्ही आपला व्यवहार करा असे बोलून बाबांनी त्यांना धीर दिला. त्या म्हशीचे खूप आले आले पण आपल्या सेवकांनी आपण कधी आपल्यावर संकट येतो कधी जातो पण आपण धीर धरू नये, धीर सोडू नये. केव्हा बी आपण त्याच्या स्थिर राहिला तर भगवंत आपल्या पाठीशी उभा राहतो. एवढे बोलून मी येथेच आपले दोन शब्द थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद सर, खूप असे मानाचे मार्गदर्शन केले याबद्दल धन्यवाद. यानंतर बाहेरगावून आलेले सेवक सेविका तसेच मार्गदर्शक मार्गदर्शिका जंजाळबाई हे आपला दोन शब्द मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.